दिलीप भाऊ, खासदार अमोल कोल्हे यांच्या प्रभागातला हा बूथ आहे. इथं समोरच्या उमेदवाराचा बूथ लागलाय का आणि काय परिस्थिती आहे?
नाही, इथं समोरच्या उमेदवाराचा बूथ लागला नाही. बहुतांश अशीच परिस्थिती नारायणगाव परिसरामध्ये अशीच परिस्थिती आहे आणि तालुक्यात बहुतांश गावांमध्ये बूथ लागलेले नाही समोरच्या उमेदवारांचे. त्याच्यामुळे इथं उत्स्फूर्त प्रतिसाद हा डॉक्टर अमोल कोल्हे तुतारी ह्या चिन्हाला मिळतोय असं एकंदर सर्व लोकांच्या बॉडी लँग्वेजवरून कळते.
जुन्नर तालुक्यामध्ये अमोल कोल्हे यांना प्रतिसाद अधिक प्रमाणात पाहायला मिळतो, काय त्याची कारणं असतील?
नाही नाही एक तर भूमिपुत्र, शिवजन्मभूमीतला माणूस मावळा, आणि दुसरा विषय असा का संसदेमध्ये त्यांनी ज्या प्रकारे भाषणं केली, शेतकऱ्यांचे प्रश्न ज्या पद्धतीने मांडले, त्याला प्रभावित होऊन लोकांनी आपला कामाचा माणूस निवडून द्यायचा या हिशोबाने त्यांच्याबरोबर सर्व लोक म मतदार दिसत आहेत. आणि हा तालुका, हा जुन्नर तालुका हा पवार साहेबांना मानणारा तालुका आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी ऐंशी सालापासून आम्ही पाहतोय, आम्ही ज्या वेळेला लहान होतो तेव्हापासून आम्ही पाहतोय का ह्या तालुक्यामध्ये पवार साहेबांचे भरपूर उपकार आहेत. जे इरिगेटेड एरिया जो झाला आहे, एवढी पाच पाच धरणं झाली, ते साहेबांची कृपा आहे. आणि या असणाऱ्या दुष्काळी भागाला पाणी देण्याचं काम साहेबांनी केलं आहे आणि हे खऱ्या अर्थाने जीवन जगण्याचं क क महत्त्व आणि जीवन जगण्यासाठी साहेबांनी जी काही कर करता येईल ते सर्व या शेतकरी व बांधवांसाठी केलं आहे. म्हणून लोक पवार साहेबांच्या बरोबर आहे. आणि गद्दारी हे लोकांना न पटणारी गोष्ट आहे. आणि या एकनिष्ठता जी अमोल कोल्हेने पवार साहेबांच्या प्रती दाखवली त्याचासुद्धा मग खूप मोठ्या प्रमाणावर परिणाम या पाठिंबा मिळण्यासाठी होतोय.
जुन्नर तालुक्यामध्ये काय चित्र पाहायला मिळेल?
जुन्नर तालुक्यामध्ये जवळपास येणार लाखभर मताचं लीड हे अपेक्षित आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त पण मिळू शकतं, पण कमी अजिबात होणार नाही.
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये काय चित्र पाहायला मिळेल?
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये दोन लाखापासून तर तीन लाखापर्यंत त्या लीडनी डॉक्टर अमोल कोल्हे निवडून येतील. वाणी साहेब, तुम्हाला एक आत्ताच मी आवाहन करतो की तुम्ही त्यावेळेला पेढे खायला आमच्याकडे नक्की आहे, नाही तर तुमच्या घरी येऊन तुमच्या तुम्हाला पेढा भरवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. अशा पद्धतीचे चित्र सध्या शिरूर लोकसभा मतदारसंघात आहे.
जिंदाबाद. अमोल कोल्हे जिंदाबाद.
अमोल कोल्हे अमोल कोल्हे अमोल कोल्हे येणार कोण?
जिंदाबाद. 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 अमोल कोल्हे आहेच कोण?
निवडून निवडून येणार कोण?
अमोल कोल्हे आहेच कोण?